अचानक त्यांनी साहेबांनी आढावा या ठिकाणी घेऊन स्वतःच्या संकष्टाने कुठेही वर्गणी बाहेर न मागता त्यांनी तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. अत्यंत भव्य दिव्य अशा प्रमाणाखाली अखिल भारतीय महान परिषद अधिवेशन या ठिकाणी नाशिकला पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा आपल्याला व या ठिकाणी मी आमंत्रण देतो. भगवान श्री chakradhar_swami की जय. यानंतर आभार.
सागर ठाकूर द्विज भावे जय जय दत्त दयाल.
जय जय दत्त दयाल करुणानिध स्वामी.